वंचित बहुजन आघाडी ही जर औरंगजेबच्या कबरवरती गेली नसती आणि चादर चढवली नसती तर अनेक मुस्लिम पोरं जेलमध्ये झालेले असते आणि अनेक ठिकाणी दंगली झालेल्या तुम्हाला दिसल्या. जेलमध्ये जाणं आणि दंगली थांबवण्याचं कामकाज आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि आज आम्ही ज्यावेळेस मौलवीना म्हणतो, उलेमाना म्हणतो, काजीना म्हणतोय, अरे या 32 जागेंवरती आम्हाला पाठिंबा द्या, जाहीर पाठिंबा द्या. या 32 जागा जर निवडून आल्या तर 2 वर्षापासून मोहम्मद पैगंबरांचं जे बिल आज सभागृहामध्ये रखडलेलं आहे त्याला मंजूर करण्यामध्ये साथ मिळेल, हात मिळेल आणि शांतता या ठिकाणी नांदेल. मुस्लिम बांधवांना आणि महिलांना माझं असं आव्हान आहे, उद्याचा काळ हा अजून बिकट काळ येणार आहे हे लक्षात घ्या. आणि हा बिकट येणारा काळ काबूत करायचा असेल तर कायदा जागा पाहिजे हे लक्षात. निपूर शर्माचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्ही हतबल आहोत, पार्लमेंटने कायदाच केला नाही, विधानसभेने कायदाच केला नाही आणि म्हणून कुठल्या कायद्याखाली यांना पकडायचं हेच आम्हाला असताना समजत नाही.
माझी बॅग आणि माझं हेलिकॉप्टर दर दिवशी चेक केलं जाते. कायदा आहे की इलेक्शनच्या दरम्यान उमेदवार किंवा मेन प्रचारक यांची बॅगा तपासल्या गेल्या पाहिजे. त्या प्रमाणात पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी करते. त्याच्याबद्दल काही मला गैर त्याच्यामध्ये वाटत नाही. माझं म्हणणं असं आहे की काही जणांना असं वाटतं की ते कायद्यापेक्षा मोठे आहेत आणि त्याच्यामुळे अकारण इश्यू केला जातोय असं माझं म्हणणं आहे. काही आहे, जसे मुख्यमंत्र्यांनी माझ्या प्रकृतीची चौकशी केली घरी येऊन भेटून, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असणारे केली. त्याच पद्धतीने आज दुपारी खामगावच्या सभेला जात असताना राहुल गांधींचा असताना फोन आला होता आणि त्यांनीही तब्येतीची चौकशी केली. त्यांनाही मी सांगितलं मी आता कॅम्पेनिंगमध्ये आहे आणि कॅम्पेन माझा सुरुवात झालेली, तब्येत माझी चांगली आहे ही मी त्यांना कळवलं.